काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 103 स्तोत्राच्या 13व्या वचनात असे लिहिले आहे, जसा बाप आपल्या मुलावर ममता करीतो तसा परमेश्वर आपले भय धरणाऱ्यांवर ममता करीतो. लेकरांच्या गरजा भागवणं जसं बापाचं कर्तव्य असतं, तसंच त्यांना शिस्त लावणं देखील बापाचं कर्तव्य आहे. शिस्त लावण्यासाठी शिक्षा करणे बापाच्या ममतेचेच प्रतीक होय, कारण बापानं शिस्त न लावल्यास व नियंत्रण न ठेवल्यास लेकरे बिघडतात व नाशाच्या मार्गास लागतात. म्हणूनच नीतिसूत्रकर्ता म्हणतो, जो आपली छडी आवरितो तो आपल्या मुलाचा वैरी होय, पण जो वेळीच त्याला शिक्षा करीतो तो त्याचवर प्रीती करणारा होय. इब्रीकरांस लिहिलेल्या पत्रात लिहिले आहे, माझ्या मुला, परमेश्वराच्या शिक्षेचा अनादर करू नको आणि त्याच्याकडून दोष पदरी पडला असता खचू नको, कारण ज्यावर परमेश्वर प्रीती करीतो त्याला तो शिक्षा करीतो आणि ज्या पुत्रांना तो स्वीकारितो त्या प्रत्येकाला फटके मारितो. देव तुम्हाला पुत्रांप्रमाणे वागवितो आणि ज्याला बाप शिक्षा करीत नाही असा कोण पुत्र आहे? आदाम व हवेने प्रतिबंधित फळ खाऊन परमेश्वराची आज्ञा मोडिली तेव्हा परमेश्वराने त्यांना कठोर शासन केले व कष्टमय जीवन जगण्यासाठी बागेच्या बाहेर घालविले. येथे बापाने काठी वापरली, परंतु त्याचवेळी त्यांची नग्नता झाकण्यासाठी त्यांना चर्मवस्त्रे व्हावी म्हणून रक्त सांडले व मानवाच्या उद्धारासाठी आपली योजना दर्शवून दिली. परमेश्वर चूक व अपराधांबद्दल लेकरांना शिक्षा करीतो हे जितके खरे आहे तितकेच खरे आहे की पश्चाताप करून त्याला क्षमा मागणाऱ्यांस तो बापाच्या ममतेने क्षमाही करीतो. आपणही आपल्या पापामुळे परमेश्वराकडून शिक्षा भोगत आहात काय? आत्मिक मरणाच्या शिक्षेपासून बचावण्यासाठी आजच पश्चाताप करून परमेश्वराला क्षमा याचना कराल तर तो प्रभू येशू ख्रिस्तामधून आपणास नक्कीच क्षमा करील. शिस्त लावणाऱ्या बापाची ममता तुमची आजही वाट पाहत आहे.
धावत धावत काळ चालला, धावत धावत काळ चालला, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.